जर शक्य असेल तर खाली बसून घ्या, शक्य असेल तर खाली बसून घ्या. थोडासा मागे कोपरा दिसू दे फक्त.
हॅलो हॅलो, पहिली चढाई जय हनुमान झरेवाडी संघाकडून बाबू आपल्याला पाहायला मिळते. एक बेस्ट रेडर ज्याची ओळख आहे बाबू, झरेवाडी संघाचा एक सितारा म्हणावा लागेल. आता मात्र पहिली चढाई सार्थक डांगे, जबूकेश्र्वर डांगेवाडी संघाचा सार्थक डांगे. आदित्य डांगे, प्लीज विनंती असेल आपल्याला, दोन्ही संघांची नावं आमच्यापर्यंत पोहोचवा. दोन्ही संघांची नावं आमच्यापर्यंत येऊ द्या. संघ व्यवस्थापक, आपण याची नोंद घ्या. दोन्ही संघांची नावं प्लेइंग 7 आमच्यापर्यंत पोहोचवायची आहे. आता माझा जकडे वाचवलं त्या ठिकाणी नक्कीच पहिला पॉईंट मिळतोय जबूकेश्र्वर डांगेवाडी संघाला. आता मात्र प्रज्वल गळबटे चढाईसाठी सज्ज झालाय. प्रज्वल पाहायला मिळतं, क्रमांक 2 पाहायला मिळतं आपल्याला प्रज्वल गळबटे. नक्कीच हा एक मोठा खेळाडू आहे झरेवाडी संघाचा. नक्कीच भरोसा असेल या खेळाडूवरती. बोनस मिळण्यात माहीर आहे खेळाडू प्रज्वल गळबटे चढाईसाठी सज्ज झालाय. जर्सी क्रमांक 2 जबूकेश्र्वर डांगेवाडी संघ, आपल्याला विनंती असेल आपला एक्स्ट्रा खेळाडू या ठिकाणी पाठवायचं प्लीज. राजू दादा डांगे आपल्याला विनंती करतो की आपला एक्स्ट्रा खेळाडू या ठिकाणी पाठवा, जेणेकरून प्लेइंग 7 ची नावं त्यांना माहित असतील. त्यानंतर जय हनुमान झरेवाडी, आपल्याला ही विनंती तीच असेल की आपला एक्स्ट्रा खेळाडू या ठिकाणी पाठवायचंय. जय हनुमान झरेवाडी संघ. आता पुन्हा एकदा प्रज्वल कबड्डी चढाईसाठी सज्ज झाला. जर्सी क्रमांक 2 पाहायला मिळतं आपल्याला. तर आपण पाहताय हातखंबा पाली पंचक्रोशीतील फायनलचा सामना. एका बाजूला जबूकेश्र्वर डांगेवाडी संघ तर दुसऱ्या बाजूला जय हनुमान झरेवाडी संघ. नक्कीच दोन्ही संघ बलाढ्य संघ आहेत. पाहायला गेलं तर दोन्ही संघाचा विचार जर केला गेला तर जवळजवळ पाच ट्रॉफी, सलग पाच ट्रॉफी आपल्या नावावर केले त्या जबूकेश्र्वर डांगेवाडी संघानं. आता मात्र पुन्हा एकदा पाहायला गेलं तर जर्सी क्रमांक 11 चढाईसाठी सज्ज झालाय सार्थक डांगे. हा एक मोठा खेळाडू आहे, हा एक बेस्ट रेडर आहे. आणि नक्कीच यांच्याविषयी सांगायचं झालं तर अनेक खेळाडू नामवंत खेळाडू आहेत दोन्ही संघांमध्ये, पण नक्कीच सामना बेस्ट वर्सेस बेस्ट आपल्याला पाहायला मिळतोय. सार्थक डांगे चढाई करत असताना आता मात्र बोनस घेण्याचा प्रयत्न केला गेला सार्थक कडून. त्या ठिकाणी टच विन झाला होता जय हनुमान झरेवाडी संघ आणि मैदान स्वीकारलं होतं. बोनस पॉईंट दिला गेलाय. पुन्हा एकदा प्रज्वल चढाईसाठी सज्ज असेल. जय हनुमान झरेवाडी संघाकडून खेळत असताना प्रज्वल गळबडे आपल्याला पाहायला मिळतोय. पाहूया कोणती कामगिरी करेल आपल्या संघासाठी प्रज्वल गळबडे. बरोबर चढाई करायची होती प्रज्वलला. बोनसचा केला गेला अट्टाहास. पाहूया तो प्रयत्न सफल ठरेल का प्रज्वलचा. काय कामगिरी करतोय. दोन्ही संघ तुल्यबळ संघ आहेत. अनेक वेळा एकमेकांसमोर येऊन ठाकलेत. आता मला तीच कामगिरी केली, नक्की बोनस पॉईंट दिला जातोय प्रज्वलला.
शाबास, अभ्या!
आता मात्र आशिष गवाळी, आशिष गवाळी पाहायला मिळतो आपल्याला, चढाईसाठी सज्ज झाला होता. कारण नक्कीच या ठिकाणी योगायोग मित्रमंडळ यांनी स्पर्धा भरवली. स्पर्धेमध्ये बेस्ट रेडर चा किताब या आशिष गवाळीला मिळाला होता. आशिष पाहायला मिळतो आपल्याला, आशिष गवाळी जबूकेश्र्वर डांगेवाडी संघाचा खेळाडू. आता मात्र पुन्हा एकदा प्रज्वल तयार झालाय. आता मात्र प्रज्वल, पाहूया कोणती कामगिरी केली आपल्या संघासाठी प्रज्वलनं. जर्सी क्रमांक 2 यानं प्रज्वल.
शाबास, शाबास, अभ्या, अभ्या, बरोबर आहे.
प्रज्वलला
पाहायला
मिळतो आपल्या, चढाईसाठी सज्ज झालाय.
अरे घे, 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 घे.
कामगिरी करेल. खोलवर चढाई पाहायला मिळते आशिष गवाळी याची. जर्सी क्रमांक 10 आहे आशिष गवाळी. पाहूया कोणती कामगिरी. प्रज्वल गेला होता.
चल जरा दम लाव रे.
नक्कीच या ठिकाणी जयघोष केला जातोय. आता मात्र आशिष गवाळी पाहायला मिळेल आपल्याला, पाहूया कोणती कामगिरी करेल आपल्या संघासाठी. आता मात्र पुन्हा एकदा सुंदर कामगिरी करतोय. जोरदार दिलं गेलं आशिष गवाळीला. काही कामगिरी करतोय. टाइम आउट घेतला जातोय जय हनुमान झरेवाडी संघाकडून. टाइम आउट दिला जातोय. नक्कीच या ठिकाणी जयघोष केला जातोय. बोला पवन पुत्र हनुमान की. नक्कीच दादासाहेब घेरडे यांच्याकडून रोख रक्कम 100 रुपये पारितोषिक दिलं जाणार आहे आशिष गवाळीला. त्याचप्रमाणे दोन्ही संघांसाठी दादासाहेब घेरडे यांच्याकडून 100 रुपये पारितोषिक दिलं गेलंय. आता मात्र पुन्हा एकदा बंटीला बाद केलं गेलं. बंटी मात्र बाहेर. आता मात्र आशिष गवाळी आशिष गवाळीसाठी पाहूया कोणती कामगिरी करेल आपल्या संघासाठी आशिष गवाळी. नक्कीच या ठिकाणी मोठा गड आहे, मोठा रेडर आहे जबूकेश्र्वर डांगेवाडी संघाचा. पूर्णपणे मदार असेल आशिष गवाळीवरती. कारण नक्कीच मित्रांनो, काय असते पंचक्रोशी स्पर्धा ही नक्कीच वेळोवेळी आपण रसिक दाखवून दिले. एका बाजूला जय हनुमान झरेवाडी संघ, दुसऱ्या बाजूला जबूकेश्र्वर डांगेवाडी संघ. दोन्ही बलाढ्य संघ आहे. पाहूया कोण कोणावरती पडणार भारी. आता मात्र प्रज्वल कळबडे, जर्सी क्रमांक 02 पाहायला मिळेल आपल्याला, चढाईसाठी सज्ज झालाय. पाहूया कोणती कामगिरी करतोय. विचार जर केला गेला, राज डांगे, आदित्य डांगे, सार्थक डांगे, सूरज डांगे, सिद्धेश डांगे, आशिष गवाळी.
नाही,
त्या ठिकाणी यश तारवेवरती प्रज्वलकडून.
नाही, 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 नाही.
आता
ए, झाला, झाला, झाला. ए, झाला, झाला, ए, झाला. ए, झाला, झाला, ए.
डांगे होता.
ए, झाला, झाला, ए. ए, झाला होता.
आता मात्र प्रज्वल, पाहूया प्रज्वल.
बोनसला नाही भांडत होता, पॉईंट लागला होता. त्यात लागलाच नव्हता, म्हणून म्हणताय, झाला, झाला होता.
बाहेर पाहायला मिळतोय. त्याच्या जोडीला यश तारवे. आता मात्र खोलवर चढाई करत असताना सूरज डांगे सेल्फ आउट झालेला पाहायला मिळाला आपल्याला. 1 पॉईंट मिळेल नक्कीच त्या ठिकाणी. प्रज्वल 1 पॉईंट दिला जातोय. आता मात्र पुन्हा एकदा चढाईसाठी सज्ज असेल आशिष गवाळी. चढलेला आहे आशिष गवाळी, मेहनत करायची आहे. जे काही करायचं आशिष गवाळीला करायचं. पाहूया आशिष गवाळी कोणती भूमिका बजावणार आपल्या संघासाठी. नक्कीच टच पॉईंट किंवा बोनस पॉईंट घ्यावा लागेल आशिष गवाळीला. आता मात्र सुंदर गोष्ट त्या ठिकाणी. प्रसाद संघ होता आणि पुन्हा आता मात्र जर्सी क्रमांक 2 पाहायला मिळेल आपल्याला. प्रज्वल कळबटे चढाईसाठी सज्ज झालाय. प्रज्वल कळबटे पाहूया कोणती भूमिका करतोय आपल्या संघासाठी. खोलवर चढाई करत असताना प्रज्वल कळबटे नक्कीच त्या ठिकाणी मोठा खेळाडू आहे झरेवाडी संघाचा. एका बाजूला प्रज्वल, तर दुसऱ्या बाजूला आशिष गवाळी. बेस्ट ऑफ the best ही लढाई रंगते पाली हातखंबा पाली पंचक्रोशीमध्ये. नक्कीच बोनस पॉईंट दिला गेला प्रज्वलला. आता मात्र आशिष गवाळी चढाईसाठी सज्ज झालाय. जर्सी क्रमांक आशिष गवाळी, जर्सी क्रमांक 10 आपल्याला पाहायला मिळेल. पाहूया कोणती भूमिका करणार आशिष गवाळी खोलवर चढाई करत असताना त्या ठिकाणी. आशिष गवाळी पाहूया. पुन्हा एकदा प्रज्वल चढाईसाठी सज्ज झालाय. पाहूया कोणती कामगिरी करतोय आपल्या संघासाठी. कारण नक्कीच या ठिकाणी स्कोर कार्डचा विचार जर केला गेला, 7-8. चालू आहे. एकदा जोरदार टाळ्या वाजवा प्रज्वलसाठी. सुंदर कामगिरी केली आपल्या संघासाठी प्रज्वल यानं.
सज्ज झालाय प्रज्वल कबडे, पाहायला मिळतो आता बंटी. आता एक पॉईंट मिळतोय तो प्रज्वल कबडे याला. शेवटचा खेळाडू आहे आशिष गवाळी, जबूकेश्र्वर डांगेवाडी संघाचा. पाहूया, बोनस पॉईंट दिला जातो, एक पॉईंट दिला जाईल का? पुन्हा एकदा टच पॉईंट मिळेल का आशिष गवाळीला? जर टच पॉईंट मिळाला तर एक खेळाडू आतमध्ये आणला जाईल. सेल्फ आउट झालाय. आता मात्र एक खेळाडू सेल्फ आउट झालाय जय हनुमान झरेवाडी संघाचा. पुन्हा सूरज डांगे आता मात्र बाद केलाय प्रज्वल यानं. आता मात्र आशिष गवाळी पाहायला मिळतो, चढाईसाठी सज्ज झाले. पाहूया कोणती भूमिका करेल आपल्या संघासाठी आशिष गवाळी. खोलवर चढाई करत असताना त्या ठिकाणी आशिष, पाहूया, नक्कीच त्या ठिकाणी मोठा खेळाडू आहे. दिले जात आहेत जय हनुमान झरेवाडी संघाला. पांड्या सर. 9-17 पाहायला गेलं तर जवळजवळ 8 गुणांची आघाडी आहे ती जय हनुमान झरेवाडी संघाकडे. पाहूया या सामन्यामध्ये ही आघाडी बिघाडी करून सोडणार का? केली जाते. या ठिकाणी स्कोरकार्डचा विचार जर केला गेला,
बंद केला मगाशी.
17-9, जय हनुमान झरेवाडी संघ 17 गुण, तर दुसऱ्या बाजूला जबूकेश्र्वर डांगेवाडी 9 गुण. आशिष गवाळी पहिली चढाई, जर्सी क्रमांक 10 आपल्याला पाहायला मिळतोय. आशिष गवाळी, जबूकेश्र्वर डांगेवाडीचा स्टार रेडर म्हणावा लागेल.
अरे घे.
टर्न नाही जात ना, कव्हर नाही जात, बरोबर लागला, लागला.
जर्सी क्रमांक 02 पाहायला मिळेल, चढाईसाठी सज्ज झालाय. पाहूया कोणती भूमिका करतो आपल्या संघासाठी प्रज्वल कळबटे. आज मला वाटतं जय हनुमान झरेवाडीचे सर्व समर्थक जे आहेत, मला वाटतं कालच्या गुजरातचे खाऊन आले. बरोबर, जोश पाहायला मिळतो जय हनुमान झरेवाडी संघामध्ये. खरोखर असताना जय हनुमान झरेवाडी संघ आता मात्र पुन्हा एकदा चढाईसाठी सज्ज झालाय. सार्थक, सार्थक आपल्याला पाहायला मिळतो, पाहूया कोणती कामगिरी करेल. सर, आदित्य डांगे चढाईसाठी सज्ज झालाय. टच पॉईंट केला, दावा केला गेला होता आदित्यनं. प्रज्वल चढाईसाठी सज्ज असेल. हा एक मोठा खेळाडू आहे, सुंदर कामगिरी करतोय आपल्या संघासाठी. वर्चस्व टाकलंय या सामन्यामध्ये प्रज्वलनं. एका जोडीला पाहायला गेलं तर प्रज्वल आणि बाबूची जोडी ही जय हनुमान झरेवाडी संघाची राम आणि लक्ष्मण जोडी म्हणून ओळखली जाते. खरोखरच दोन्ही खेळाडू मातबर खेळाडू आहेत. आपल्या खेळाच्या जोरावरती जय हनुमान झरेवाडी संघाचं नाव वर्चस्व ठेवलंय. आवाज हवा तुम्हाला? बघूया, जय हनुमान झरेवाडी संघ, आवाज येऊन जाऊ द्या. फक्त मला वाटतं तुम्ही कोपऱ्यामध्ये जय हनुमान झरेवाडी पाहिजे, बाकी इकडे कोण दिसत नाहीये तुमचे. डांगेवाडी, डांगेवाडी. कारण ज्या ज्या ठिकाणी आम्ही समालोचन करतो, त्या त्या ठिकाणी आवर्जून सांगतो की कबड्डीच्या मॅच पाहायच्या असतील पाली पंचक्रोशीमध्ये मॅच पाहण्यासाठी या.
शोर मीटर लाव, शोर मीटर.
आणि खरोखरच मित्रांनो, जर तुम्हाला ही स्पर्धा आवडली असेल, फक्त आणि फक्त एकदा जोरदार टाळ्या वाजवा आयोजकांसाठी, कारण या आयोजकांमुळे ही स्पर्धा आपण या ठिकाणी पाहतोय.
नवीन आहे, नवीन आहे मार्केटमध्ये.
आज मला वाटतं झरेवाडीमध्ये पुन्हा एकदा शिमगा भरणार असं वाटतंय बहुतेक. बघा, आशिष गवाळी चढाईसाठी सज्ज झाला होता. नक्कीच रिकाम्या हाती माघारी. आता म्हणजे प्रज्वल चढाईसाठी सज्ज झालाय. जर्सी क्रमांक 02 पाहायला मिळतो आपल्याला. प्रज्वल करमटे हा एक मोठा खेळाडू आहे. नक्कीच या ठिकाणी आपण जर विचार जर केला प्रज्वलचा, एक मोठा खेळाडू, जय हनुमान झरेवाडी संघाचा स्टार रेडर म्हणावा लागेल. कोणावरती अटॅक करणार? आतापर्यंत शांत संयमी खेळी करत असताना प्रज्वल करवटे. आशिष गवाळी आपल्या खेळाडूला शांत संयमी खेळी करण्यास सांगतोय, शांत करतोय. तर शांत राहून चालणार नाही मित्रा, सामना मोठा आहे, सामना खेळायचा आहे या ठिकाणी. नक्कीच आपण 2025 मध्ये विजेता संघ आहात. आपल्या नावावरती पाच ट्रॉफीज आतापर्यंत पाहायला गेल्या आहेत. आशिष गवाळी.
हलवू नका.
आशिष गवाळीचं वादळ जे आहे ते शमवलं गेलं गेलंय. आता मात्र प्रज्वल, पाहूया कोणती कामगिरी करेल आपल्या संघासाठी.
प्रज्वल पाहूया कोणती कामगिरी करतो आपल्या संघासाठी. आता मात्र आपला मिडलला आल्याच्या नंतर त्या ठिकाणी लाईन क्रॉस करून होईल का?
शाबास, शाबास, अभ्या!
पाहायला गेलं तर आदित्य डांगे आहे
बाबा उडव, बाबा उडव! जातो, जातो, बघ!
आदित्यला आणि नक्कीच या ठिकाणी आशिष सारखा मोठा खेळाडू मैदानात दाखल करावा लागेल. आणि सूरज कबड्डी वादळवारे सहभागी मैदानामध्ये. सामना संपायला शेवटची 5 मिनिटं. गुणफलकाचा विचार जर केला गेला, गुणफलक 29-11. जवळजवळ 18 गुणांची आघाडी पाहायला मिळते आपल्याला जय हनुमान झरेवाडी संघाकडे. आता म्हणजे प्रज्वल शांत झालाय, संयमी खेळी करतोय. त्या ठिकाणी
मजा.
कोणती कामगिरी करेल आपल्या संघासाठी.
अरे तिकडे आवाज बसला रे.
क्रमांक 11.
शाबास, शाबास, उचल, उचल.
चढाईसाठी सज्ज झालाय, पाहूया कोणती कामगिरी करेल सार्थक. बोनस पॉईंट दिला गेलाय सार्थकला. जबूकेश्र्वर डांगेवाडी संघाला. पुन्हा एकदा चढाईसाठी सज्ज झालाय प्रज्वल करबडे. वारंवार चढाई करत असताना लाईन क्रॉस केलाय. लाईन क्रॉस केल्याच्या नंतर पुन्हा
अरे आमच्या कोपऱ्याला
तुझे मित्र नंतर बाजूला राहील.
चढाईसाठी सज्ज असेल. थर्ड रेड आहे. थर्ड रेड आहे. जर्सी क्रमांक 8 आपल्याला पाहायला मिळेल. प्रसाद सनगरे, थर्ड रेड स्पेशलिस्ट जय हनुमान झरेवाडी संघाचा. पाहूया आतापर्यंत कोणती कामगिरी करणार प्रसाद सनगरे. चढाईसाठी सज्ज झालाय. पाहूया कोणती कामगिरी करतोय. खोलवर चढाई करायची आहे प्रसादला. नक्कीच त्या ठिकाणी प्रसादचं वादळ शोभा एक पॉईंट मिळतोय. तर नक्कीच त्या ठिकाणी जबूकेश्र्वर डांगेवाडी संघाला. आता म्हणजे आशिष गवाळी, जर्सी क्रमांक 10 पाहायला गेलं, चढाईसाठी सज्ज झालाय. आता म्हणजे प्रज्वल, पाहूया, लाईन ब्लॉक केलं प्रज्वल, पाहूया कोणती कामगिरी करतोय. त्या ठिकाणी लाईन क्रॉस केले, लाईन क्रॉस केले, पुन्हा एकदा सज्ज झालाय प्रज्वल करबडे. पाहायला गेलं तर पाहूया. जर्सी क्रमांक 1 होता राज डांगे. थर्ड रेड आहे. शेवटची थर्ड आहे आशिष गवाळी, चढाईसाठी सज्ज झालाय. पाहूया, टच पॉईंट घ्यावा लागेल. टच पॉईंट किंवा बोनस पॉईंट घ्यायचंय आशिष गवाळीला. जर आपण मैदान
ना झालाय, ना झालाय.
चढाईसाठी सज्ज झालाय.
अरे अल्टी पलटी.
13-31 झाला.
तो उलट करा, उलट करा यावर आता.
स्वामी काय?
होय, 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 स्वामी आलाय.
सार्थक डांगे आपल्याला पाहायला मिळेल. त्या ठिकाणी चढाईसाठी सज्ज झाला. पाहूया कोणती भूमिका बजावतोय आपल्या संघासाठी सार्थक डांगे. नक्कीच शेवटची सामना, शेवटची 2 मिनिटं. एक पॉईंट दिला गेला हातखंबा संघाला. पुन्हा एकदा प्रज्वल. सामना संपायला शेवटची 2 मिनिटं. गुणफलकाचा विचार जर केला गेला, 31-14, जवळजवळ 16 गुणांची आघाडी आहे. 31-14, 16 गुणांची आघाडी जय हनुमान झरेवाडी संघाकडे. शेवटची 2 मिनिटं डिक्लेअर केली गेली आहेत. प्रज्वल नक्कीच आपल्या कोट्यातील 30 सेकंदापैकी 26 ते 27 सेकंद मध्ये दाखल करत असताना.
रेडला एक पॉईंट गेला तरी झाला.
आता पुन्हा एकदा सज्ज झालाय सार्थक डांगे. पाहायला मिळतो आपल्याला. सामना संपायला शेवटचं मिनिट आहे.
ए, ए, ए! काय बाबा? फसवतो.
आता मात्र पुन्हा एकदा दुसरे क्रमांक 8 प्रसाद सनगरे चढाईसाठी सज्ज झाला आहे. चालला गुणाला येऊन थांबलाय. पाहूया कोणती कामगिरी करतो प्रसाद सनगरे.
30 सेकंदाची कर रे.
थर्ड रेड आहे प्रसाद सनगरे, जर्सी क्रमांक 8. प्लीज जरा समोर कोणी थांबू नका, विनंती असेल आपल्याला. पंचांना या ठिकाणी जे गुन्हे करण्याचं काम करतायत त्यांना अडथळा येतोय. प्लीज समोर कोणी थांबू नका. चला, अभि कोकणकर, चला पुढे चला.
हॅलो, हॅलो. सर्व खेळाडूंनी कृपया मैदानावरती बसून घ्या. लगेचच या स्पर्धेत.